Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा खोकरविहर येथे दोनशे कुटुंबांना इनरव्हील ड्रमचे वाटप. पाणी टंचाईचा सामना करत असलेल्या दुर्गम आदिवासी भागातील महिलांसाठी एक दिलासादायक उपक्रम सुरगाणा तालुक्यातील खोकरविहीर गावात राबविण्यात आला. Rotary club of Nashik north, Shri Udyam foundation, ऋणमुक्त सेवाभावी बहुउद्देशीय संस्था नाशिक, Inner Wheel club of Gen Next Nashik, Inner Wheel club of Thane, Rotary club of Nashik, Jalparishad मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने चप्पल, जलचक्र, व्हील ड्रम व इतर साहित्याचे वाटप दोनशे कुटुंबांना करण्यात आले. या उपक्रमामुळे महिलांना दूरवरून पाणी आणताना होणारा शारीरिक त्रास कमी होणार असून त्यांचे श्रम व वेळ वाचणार आहे. या प्रसंगी गीता पिंगळे, दीपाली चांडक, माधुरी महाजन, रुपल गुजराती, शीतल देसाई यांच्यासह सरपंच परिषदेचे अध्यक्ष दत्तात्रय ढगे, चंद्रकिशोर पाटील, संजय परमार, जलपरिषद मित्र देविदास कांबडी सर, नारायण गाभले गवारे सर, जयराम हाडस, नवल चौरे, नितीन गांगुर्डे, किरण जगताप, दुर्वास गायकवाड यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. गावचे सरपंच आनंद जाधव, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, महिला वर्ग आणि अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गावातील महिलांनी पारंपरिक तूर वाद्याच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत केले. या वाद्यावर उपस्थित पाहुणे आणि महिलांनी ठेका धरत आनंद व्यक्त केला. या उपक्रमामुळे गावात सामाजिक एकोपा आणि जलसाक्षरतेचे महत्त्व अधोरेखित झाले. दुर्गम भागातील पाणी वाहतूक अधिक सुलभ व्हावी आणि महिलांचे आरोग्य टिकावे हा यामागील प्रमुख उद्देश होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.